माझी ताकद तुम्ही आहे. ज्या दिवशी ही ताकद संपून जाईल त्या दिवशी Gulabrao Patil संपलेला असा मानणारा मी कार्यकर्ता आहे. आणि असं म्हणतात की नेत्याच्या मागे कार्यकर्ते असले तोच नेता मोठा असतो. आणि मला खात्री आहे की हे जे कामं करतोय आपल्या भरोश्यावर करतोय. आता पुढारी लोकांना वेड करत नाही, आता लोक पुढाऱ्याला वेड करतात. आणि दुकानच एवढी झाली, आता आम्हाला कार्यकर्ते सांभाळणं बी मुश्किल झालंय. दुकान आहे, तू नहीं देता क्या, चला मैं भाजप में. भाजप नहीं देते क्या, चला मैं शरद पवार की राष्ट्रवादी में. शरद पवार की राष्ट्रवादी वाला नहीं देता क्या, चला मैं बाला साहेब ठाकरे की पार्टी में, उद्धव साहब ठाकरे की पार्टी में. म्हणजे काम करा, काम करत असाल तर लोक तुमच्या बरोबर आहे. तुमच्याकडे सत्ता आली म्हणून काय तुम्ही देवरूप झाले असं नाहीये. बाळासाहेब ठाकरे नेहमी सांगायचे की सत्ता आली नाही म्हणून लाजू नका आणि सत्ता आली म्हणून माजू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.